नमस्कार, चला तर आज आपण बनवणार आहोत साधी सोपी रेसिपी, ती म्हणजे लसूणी मेथी. लसूणी मेथी बनवण्यासाठी आपण ही स्वच्छ मेथी धुवून घेतलेली आहे आणि तिला कापून अशी बारीक करून घेतलेली आहे आणि हे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला हे बारीक चिरून दोन कांदे घेतलेले आहेत, एक मोठा लाल टोमॅटो घेतलेला आहे आणि ही तडक्यासाठी लसूण छोटी किंवा अशी कट करून घेतलेली आहे आणि ही लाल मिरची घेतलेली आहे आणि ही दुसरी फोडणीसाठी लसूण घेतलेली आहे, हे थोडंसं आलं घेतलेलं आहे, ही हिरवी मिरची घेतलेली आहे. हे बघा, तेल छानपैकी गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये जाणार ही लसूण आणि ही स्वच्छ धुतलेली मेथी. आता या लसूणमध्ये ही मेथी छानपैकी अशी फ्राय करून घ्यायची. जास्त फ्राय करायची नाही, कारण का तिचा कलर मग चेंज होतो. तिच्यामध्ये थोडंसं असं मीठ टाकून घ्यायचं. मिठामुळे काय होतं, ह्या भाजीला मीठ छानपैकी लागतं. ही बघा, मेथी आपली फ्राय झालेली आहे. आता तिला आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. तेल आपलं छानपैकी गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये जाणार ही लसूण, थोडंसं जिरं, थोडंसं हिंग, थोडंसं बारीक केलेलं आलं, ही हिरवी मिरची एक घेतलेली, हा बारीक केलेला कांदा. कांदा छान असा फ्राय करून घेऊया. कांदा आपला छानपैकी फ्राय झालेला आहे, त्याच्यामध्ये जाणार टोमॅटो. आता हा टोमॅटो या कांद्यामध्ये छानपैकी मऊ असा फ्राय करून घ्यायचा. कांदा टोमॅटो आता छानपैकी फ्राय झालेला आहे. आता तो मी एका साईडला असं करून घेते आणि त्याच्यामध्ये एक चमचा असा बेसन, तो थोडासा असा या तेलामध्येच असं भाजून घ्यायचा. छानपैकी असं भाजल्यामुळे बेसनाचा जो कच्चापण असतो तो निघून जातो.
आता आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे भाजलेले शेंगदाणे बारीक करून घेऊया. आता शेंगदाणे बारीक झालेले आहेत, पण परत एकदा त्याच्यामध्ये आपण थोडंसं असं पाणी घेऊन त्याची पेस्ट करून घेऊया. हे बघा, याप्रमाणे आपण शेंगदाण्याची कशी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये ही शेंगदाण्याची प्युरी ती पण छान अशी फ्राय करून घ्यायची, तेल सुटे तोपर्यंत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून परत एकदा असं फ्राय करून घ्यायचं. आता या पेस्टला छानपैकी असा तेल सुटलेला आहे. आता त्याच्यामध्ये जाणार हळद, मसाला, लाल मसाला, हा थोडा गरम मसाला. परत एकदा हे सगळे मसाले या ग्रेव्हीमध्ये छानपैकी असे तेल सुटेपर्यंत हलवून घ्यायचे. तुम्ही बघू शकता कसं तेल छानपैकी सुटलेलं आहे या मसाल्याला. असं छानपैकी सगळे मसाले असे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे तेल सुटे तोपर्यंत. नंतर त्याच्यामध्ये जाणार ही मेथी. तर मेथी पण अशी छानपैकी फ्राय करून घ्यायची. मेथीची भाजी दरवेळेस आपण मूग दालमध्ये, बटाट्यामध्ये किंवा शेंगदाण्याचं कूट पेरून नेहमी करत असतो, पण ही साधी सोपी अशी लसूणी मेथी एकदा करून बघा, छान लागते. लसूणी मेथी म्हटली की तिला थोडासा लसूण जास्तच लागतो. आता आपण त्या मेथीला परत एकदा लसूण आणि लाल मिरचीचा तडका देऊया. हे बघा, लसूण छानपैकी लाल झालेली आहे. आता आपण या भाजीला तडका देऊया लसूणचा. थोडंसं मीठ टाकून दोन मिनिटं शिजून देऊया आणि मग आपली लसूणी मेथी तयार.
दोन मिनिटं मी वाफ देऊन घेते. ही बघा, छान अशी आपली लसूणी मेथी तयार झालेली आहे. ही लसूणी मेथी तुम्ही ज्वारीची, बाजरीची भाकरी, तांदळाची भाकरी किंवा चपाती बरोबर खाऊ शकता. आणि एकदा जरूर ट्राय करा आणि मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा कशी झाली आहे ती. Thank you.